पहा, फळ्यावर मी दोन वाक्य लिहिलेले आहे. अगोदर आपण ह्याचं वाचन करूया. केल्यानंतर थोडा विचार करूया. काय विचार करायचं? वाक्य कोणत्या काळातील आहेत आणि कोणत्या प्रकारचे आहेत. पहा इथं, मी विद्यार्थी आहे, माझ्याकडे पेन आहे. या दोन्ही वाक्यामध्ये तुम्हाला सगळ्यात शेवटी कोणता शब्द दिसतो पहा. या वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी आहे हा शब्द आहे. तिथं देखील आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं की हे वाक्य वर्तमान काळातील आहेत. दोन्ही वाक्य वर्तमान काळातील आहेत. मग वर्तमान काळामध्ये आहेसाठी काय वापरायचं पहा इथं. मी विद्यार्थी आहे. आपण काय करायचं? या वाक्यातील प्रत्येक शब्दाला अगोदर क्रम देऊ. मी नंबर 1, विद्यार्थी नंबर 2, आहे नंबर 3. इंग्रजीत वाक्य तयार करत असताना क्रम बदलतोय. बघा, एक नंबरचा क्रम तो एक नंबरला राहतो. एक नंबरला काय आहे? एक नंबरला कर्ता आहे. इंग्रजी वाक्यात कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. क्रियापद कोठे असतो? क्रियापद मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी असतो. तो मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. मग कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचं, म्हणजे एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा 3 नंबर घ्यायचा आहे, 3, आणि राहिला नंबर 2. 1, 3, 2 या क्रमाने या वाक्यातले शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करूयात. आता एक नंबरला मी आहे. मीला इंग्रजीमध्ये आय म्हणायचं, आय. आणि आहेला इथं एम येणार आहे. AM, M म्हणजे आहे. बघा, आपण हे वर्तमान काळामध्ये बोलत आहोत. मी विद्यार्थी आहे, मी शिक्षक आहे, मी मुलगा आहे. मग यासाठी आहे, यासाठी एम आलेला आहे. I am, विद्यार्थीला student. I am a student. STUDENT, student म्हणजे विद्यार्थी. लक्षात ठेवा, इथे एम आलेला आहे. माझ्याकडे पेन आहे. माझ्याकडे नंबर 1, पेन नंबर 2, आहे नंबर 3. 1, 3, 2 या क्रमाने शब्द घेऊया. एक नंबरला कर्ता कोण आहे? माझ्याकडे. माझ्याकडेला I. I am a pen असं येणार नाही. एखादी वस्तू माझ्याकडे आहे, एखादी वस्तू तुझ्याकडे आहे, हे सांगण्यासाठी हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. मी विद्यार्थी आहे हे सांगण्यासाठी एम आलेला आहे. I am a student.
I am a pen म्हणायचं नाही. इथं एखादी वस्तू माझ्याकडे आहे, एखादी वस्तू तिच्याकडे आहे, तुझ्याकडे आहे, वस्तू आहे. वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं आय या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. HAV have म्हणजे आहे, वस्तू आहे. तुमच्याकडे पेन असेल, पुस्तक असेल, काही असो, मोबाईल असेल तर I have a mobile, I have a pen, I have a book. तुमच्याकडे कोणतीही वस्तू असू दे, हे सांगण्यासाठी हॅव वापरायचं आहे. I have माझ्याकडे आहे, आहेसाठी हॅव आलेला आहे. इथं आहेसाठी एम आलेला आहे. हे वस्तू आहे हे सांगण्यासाठी. I have a pen, I have a pen. बघा, लक्षात आलं असेल तुम्हाला इथं हॅव का आलेला आहे. माझ्याकडे पेन ही वस्तू आहे, माझ्याकडे काहीतरी आहे, तुमच्याकडे काहीतरी आहे, हे सांगण्यासाठी हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. मी विद्यार्थी आहे. I am a student, I am a student. माझ्याकडे पेन आहे. I have a pen, I have a pen. माझ्याकडे आहे, I have. तिच्याकडे आहे, शी हॅज. एकवचनी कर्ता असेल तर हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. पहा पुढचे वाक्य. तो शिक्षक आहे, तिच्याकडे मोबाईल आहे. वाक्याच्या शेवटी शब्द कोणता आहे ते पहा. या दोन्ही वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं की हे वाक्य वर्तमान काळातील आहे. पाहिलं, तो शिक्षक आहे या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊ, कारण आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला खूप सोपं होणार आहे. तो नंबर 1, शिक्षक नंबर 2, आहे नंबर 3. क्रम कसं घ्यायचं? 1, 3 आणि 2. 1 नंबरला कर्ता, तोला इंग्रजीमध्ये ही म्हणायचं. HE ही म्हणजे तो. 3 नंबरला काय आहे? आहे आहे. आहेला he is येणार आहे. आता आहेसाठी आपण एम लिहिलो ह्याच्या अगोदर, पण ही एम कधीच येणार नाही, ही इजच येणार आहे. एकवचनी कर्ता असेल तर इज हे सहाय्यकारी क्रियापद, अनेकवचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद, आर. आणि स्वतःसाठी, माझ्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. AM am म्हणजे आहे, IS is म्हणजे आहे. एम हे स्वतःसाठी आहे, इज हे एकवचनी कर्त्यासाठी he, she, it, mother, father, sister, brother एकवचनी कर्ता असेल तर इज हे सहाय्यकारी क्रियापद. He is शिक्षकला a teacher. He is a teacher. TEACHER, teacher. बघा इथं तोला ही, आहेला is, शिक्षकला a teacher. He is a teacher. He is a teacher. तिच्याकडे मोबाईल आहे. तिच्याकडे मोबाईल आहे म्हणजे एखादी वस्तू आहे. वस्तू आहे हे सांगण्यासाठी काय वापरतात पहा. तिच्याकडे नंबर 1, मोबाईल नंबर 2, आहे नंबर 3. क्रम अशा प्रकारे घ्या. 1 नंबरला तिच्याकडे म्हणजे ही मुलगी आहे म्हणजे शी येणार इथं. SHE, शी म्हणजे ती. शी आहेला इथं इज येणार नाही, शी इज येणार नाही, तर शी हॅज येणार आहे. HAS has म्हणजे आहे. एकवचनी कर्ता असेल तर आहेसाठी हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. एखादी वस्तू तिच्याकडे आहे, एखादी वस्तू त्याच्याकडे आहे, एखादी वस्तू माझ्या भावाकडे आहे. वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. हॅव हे कशासाठी? I have, we have, you have, you have, they have. आणि हॅज हे he has, she has, it has, mother has, father has. एकवचनी कर्ता असेल तर एखादी वस्तू त्यांच्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. HAS has म्हणजे आहे, आहेसाठी हॅज घेतलेला आहे. तिच्याकडे शी हॅज, शी हॅज म्हणजे तिच्याकडे आहे. She has a mobile, a mobile, MOBILE mobile. वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. बघा इथं देखील आहे आहे, पण इथं हॅज आलंय का? नाही, he is आलेला आहे. IS is म्हणजे आहे, पण हॅज आणि हॅव केव्हा वापरतात? वस्तू आहे हे सांगण्यासाठी. पहा, तू विद्यार्थी आहेस, तुझ्याकडे पुस्तक आहे. दोन्ही वाक्यात शेवटी जो शब्द आहे आहेस आणि आहे हे वाक्य वर्तमान काळातील आहे. आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे. बघा इथं काय येणार आहे? तू विद्यार्थी आहेस. तू नंबर 1, विद्यार्थी नंबर 2, आहेस नंबर 3. क्रम कसं घ्यायचं? 1, 3 आणि 2.
कर्त्यानंतर इंग्रजी वाक्यात डायरेक्ट क्रियापद घ्यायचा असतो. क्रियापद कोठे असतो? क्रियापद मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी असतो. मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल. आहे हे, आहेस हे सहाय्यकारी क्रियापद, याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. आता बघू इथं काय येणार आहे. एक नंबरला तू. तुला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? You. YOU, you म्हणजे तू. YOU. कर्त्यानंतर तीन नंबरला आहेसला इथं आर येणार आहे. या अगोदर आपण एम घेतलो, इज घेतलो, म्हणजे एम हे फक्त स्वतःसाठी आहे, इज हे एकवचनी कर्त्यासाठी आहे आणि आर हे अनेकवचनी कर्त्यासाठी. आहेसला आर येणार आहे. You are a student. STUDENT, student म्हणजे विद्यार्थी. तुला यू, आहेसला आर. यू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. You am, you is कधी येणारच नाही, यू आरच येणार आहे. You are, you are a student. तुझ्याकडे पुस्तक आहे. तुझ्याकडे पुस्तक आहे. इथं काय आहे? तुझ्याकडे काहीतरी वस्तू आहे हे सांगायचंय मला. वस्तू आहे हे सांगण्यासाठी आहेसाठी काय वापरतात पाहूया. तुझ्याकडेला यू, कर्ता एक नंबर you आणि आहे घ्यायचं आहे. आता एक नंबरचा शब्द घेतला तर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. तुझ्याकडे यू, आहेला हॅव येणार आहे. HAV, have म्हणजे आहे. You have म्हणजे तुझ्याकडे आहे. हॅव हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. हॅव केव्हा येते? आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे. इथं देखील आहेस हा शब्द वर्तमान काळातील आहे, पण इथं आर आलेला आहे आणि इथं हॅव आलेला आहे. हॅव केव्हा येतो? हॅव आणि हॅज हे वस्तू आहे हे सांगण्यासाठी, काहीतरी घेतला, वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव. आहेसाठी हॅव केव्हा वापरतात? वस्तू आहे हे सांगण्यासाठी. You have a book. BOOK, book. बघा इथं you are a book म्हणायचं नाही. तुझ्याकडे पुस्तक आहे ला you have a book. You are a book नाही, you have a book. तुझ्याकडे पुस्तक आहे, you have a book. तुझ्याकडे वही आहे, you have a notebook. तुझ्याकडे काहीतरी आहे ह्या सांगण्यासाठी you have. इथं तू विद्यार्थी आहेस, you are a student. पहा, कोणत्या कर्त्यासाठी हॅव आणि कोणत्या कर्त्यासाठी हॅज वापरायचं पाहायचं. I have, we have, you have, you have, they have. He has एकवचनी कर्ता आहे. She has, it has, mom has, dad has. एक मुलगा असेल, एक मुलगी असेल तर हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. लक्षात आलं असेल का तुमच्या? I have माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे. We have आमच्याकडे आहे. You have तुझ्याकडे आहे. You have तुमच्याकडे आहे. They have त्यांच्याकडे आहे. He has त्याच्याकडे आहे. She has तिच्याकडे आहे. It has त्याच्याकडे आहे. एकवचनी कर्ता. इट हे केव्हा वापरतात? लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी. It has म्हणजे पक्षी, parrot has, mom has, dad has.